हॅलो, नमस्कार. मी सुभेदार मेजर ऑर्डिनरी कॅप्टन विलास नाईकनवरे, आर्मी रिटायर, संस्थापक जिजामाता बहुउद्देशीय संस्था, शेटफळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, संचालित योद्धा करिअर अकॅडमी. आपल्या अकॅडमीच्या दोन शाखा आहेत. एक अकॅडमीची शाखा जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आणि दुसरी शाखा गंधर्व नगरी, मोशी, पुणे येथे आहे. आपल्या अकॅडमीची स्थापना दोन हजार सोळा साली झाली. दहावी, बारावी, ग्रॅज्युएशनच्या ग्रॅज्युएशन नंतरच्या मुलामुलींसाठी योग्य ते मार्गदर्शन केलं जातं. आर्मी, एअरफोर्स, नेव्ही तसेच सरळ सेवेचे सर्व परीक्षांची लेखी व फिजिकलची तयारी करून घेतली जाते. आपल्या अकॅडमीमध्ये मुलांच्यासाठी आणि मुलींच्यासाठी सेपरेट हॉस्टेल्स आहेत. सुसज्ज असं जिम आहे, स्टडी रूम आहेत, लॅब आहे, लायब्ररी आहे. आपल्या अकॅडमीची दिवसातून दोन वेळी फिजिकल्स होते, दिवसातून दोन वेळा लेखी क्लासेस होतात, आठवड्याला लेखी परीक्षा होते, पंधरा दिवसाला फिजिकलचा पूर्ण जसं भरती प्रक्रियामध्ये अ, परीक्षा असती तसाच डेमो होतो. मुलींसाठी लेडीज ट्रेनर आहेत आणि आपल्या अकॅडमीचा सक्सेस रेशो सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आहे. कारण ज्या मुलांसाठी जे स्वप्न पाहिलं आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही काठोकाठ प्रयत्न करतो. तसेच मुलांच्या मोटिवेशनसाठी आर्मीचे, पोलीसचे क्लास वन अधिकारी आपल्या मुलांना गेस्ट लेक्चरसाठी येतात आणि आम्ही आपल्या मुलांना आर्मी, एअरफोर्स, नेव्ही एरियामध्ये विजिट्स करतो, कारण मोटिवेशन त्यांना पण जरुरी असतं. दुसरं, मुलांसाठी अकॅडमीमध्ये वेगवेगळ्या गेम्स, लॉंग रूट आणि ट्रेकिंग वेळोवेळी होते. पूर्ण अकॅडमीमध्ये सी सी टी व्ही आहेत, आर ओचं पाणी आहे, निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि चोवीस तास शिक्षक अवेलेबल असतात आणि हसत खेळत आम्ही फिजिकलची, लेखीची पूर्ण तयारी करून शंभर टक्के नोकरीची हमी आम्ही देतो. व जे मुलं आर्मी, एअरफोर्स, नेव्ही, पोलीसमध्ये प्रयत्न करूनही भरती होत नाही, त्यांच्यासाठी आमच्याकडे लष्कर, निमलष्कर डिपार्टमेंटमध्ये Military Engineering Services, Civil and Defence स्टाफमध्ये contract पद्धतीची नोकरी देण्याची पूर्ण हमी आपली अकॅडमी घेते. जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांच्यासाठी आपल्या अकॅडमीमध्ये वेगवेगळ्या स्कॉलरशिप योजना आहेत.
योद्धा करिअर अकॅडमी, पोलीस व आर्मी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, जेऊर करमाळा व मोशी, पुणे. अधिक माहिती हवी असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधा: सात शून्य दोन आठ पाच चार चार सहा सात पाच ऑब्लिक सात चार.
आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करण्यासाठी योध्दा अकॅडमी जेऊर पुणे या अकाउंटला फॉलो करा. आम्हाला यूट्यूबला फॉलो करण्यासाठी Yoddha Career Academy Jeur and Moshi Pune या अकाउंटला फॉलो करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.